सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दि. 20 ऑगस्ट 2025, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा.
Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क 9156865791.
कराड दक्षिणमधील बोगस मतदान प्रक्रिया राबवणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी, भानुदास माळी. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघात शिराळा, इस्लामपूर, कोरेगाव, पाटण या व इतर भागातील मतदारांची मोठ्या प्रमाणात नोंदणी झालेली आहे. ही बाब अत्यंत गंभीर असून लोकशाही प्रक्रियेला बाधा पोहोचवणारी आहे. याबाबत कराडच्या प्रांताधिकारी यांना निवेदन दिले, परंतु याबाबत प्रांताधिकारी यांच्याकडून ओढाओढीची उत्तरे दिली गेली, असे प्रतिपादन राष्ट्रीय काँग्रेसचे ओबीसीचे प्रदेशाध्यक्ष भानुदास माळी यांनी केले. प्रांतांकडून कोणत्याही प्रकारचे समाधानकारक उत्तर दिले गेले नाही. उलट ते भाजपचे प्रवक्ते असल्यासारखे आम्हाला उत्तर देत होते. बोगस मतदानाबाबत आमचा जो मूळ मुद्दा आहे की ज्या अधिकाऱ्यांनी ही बोगस नावे नोंदवली गेली त्यांच्यावर आणि बोगस मतदानावर कारवाई करावी, पण याबाबत चकार शब्द प्रांतांनी काढला नाही. आम्ही ही चौकशी करून इमाद बघू, अशी ओढाओढीची उत्तरे त्यांनी दिली. कराड दक्षिणमध्ये ज्या प्रकारे मोठ्या प्रमाणात बोगस मतदान नोंदणी केली गेली त्याविरोधात तीव्र आंदोलन नजीकच्या काही दिवसात करणार आहोत, असे पत्रकारांशी बोलताना भानुदास माळी यांनी सांगितले. जिल्ह्यातील ध्वनी प्रदूषणाविरोधात सामाजिक कार्यकर्ते सुशांत मोरे यांची राष्ट्रीय हरित न्यायालयात याचिका. जिल्ह्यात गेल्या अनेक वर्षापासून ध्वनी प्रदूषणाबाबत चर्चा होत आहेत. गणेशोत्सव, नवरात्रवेळी डॉल्बी डीजे यामुळे होणाऱ्या त्रासाबाबत चर्चा होते. पोलिसांकडून नियम अटी टाकल्या जातात, परंतु संबंधितांकडून त्याचे नेहमीच उल्लंघन होते. पुढील कारवाई होते, परंतु याबाबत ठोस असे काही होत नाही. हा प्रश्न कायमस्वरूपी मिटावा यासाठी पर्यावरणप्रेमी कार्यकर्ते सुशांत मोरे यांनी जिल्ह्यातील ध्वनी प्रदूषणाविरोधात राष्ट्रीय हरित न्यायालयाकडे याचिका दाखल केली आहे. जिल्ह्यातील ध्वनी प्रदूषण डीजे बंदीबाबत लोकप्रतिनिधी प्रशासनाला सहकार्य करण्याची भूमिका घेणे गरजेचे आहे. युवावर्ग मद्यधुंद अवस्थेत डीजे समोर नाचत असतो, त्यानंतर रोजगार देण्यात लोकप्रतिनिधी अपयशी ठरत असल्यामुळे ते डीजेला प्रोत्साहन देण्याची भूमिका घेत आहेत का, असा सवालही त्यांनी विचारला आहे. साताऱ्यात पावसाचे थैमान, कृष्णा कोयनेचा रुद्रावतार, कोयनेचे दरवाजे 13 फुटांवर, धोम कनेर उरमोडी धरणातून विसर्ग सुरू. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे पावसाने थैमान घातले आहे. धरण पाणलोट क्षेत्रात जोर वाढल्याने कोयना, उरमोडी, धोम, कनेर, नीरा या धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आला आहे. त्यामुळे कृष्णा, कोयना, वेण्णा, उरमोडी, नीरा, कुडाळी नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली असून वाईच्या प्रसिद्ध महागणपतीला कृष्णामाईचा पुन्हा एकदा चरणस्पर्श झाला. संततधार पावसामुळे अनेक गावे संपर्कविहीन झाली असून ओढ्या नाल्यावरील छोटे मोठे पूल पाण्याखाली गेले आहेत. अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातील 117 कुटुंबांचे स्थलांतर, नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या सूचना. जिल्ह्यात हवामान खात्याने अतिवृष्टीचा इशारा देण्यात आल्याने तालुका आपत्ती व्यवस्थापन कक्ष कार्यरत ठेवण्यात आला आहे. आवश्यक ठिकाणी नागरिक व जनावरांचे सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्यात येत आहे. अतिवृष्टी झालेल्या तालुक्यांमध्ये आवश्यक साहित्य वाटप करण्यात आले आहे. महाबळेश्वर, वाई, कराड व पाटण तालुक्यातील 117 कुटुंबांचे सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्यात आले आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी दिली.
नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याच्या सूचना त्यांनी दिल्या आहेत. साताऱ्यात NRHM कर्मचारी बेमुदत संपावर. राष्ट्रीय आरोग्य अभियानात NRHM कार्यरत कर्मचाऱ्यांचे शासन सेवेत समायोजन करण्याच्या निर्णयाची अंमलबजावणी करावी यासह विविध मागण्यांसाठी राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यरत अधिकारी व कर्मचारी मंगळवार दिनांक 19 ऑगस्टपासून बेमुदत संपावर गेले आहेत. दरम्यान सातारा जिल्हा परिषद कार्यालयासमोर NRHMच्या कर्मचाऱ्यांनी आंदोलन सुरू केले आहे. जिल्ह्यात शाळांना 2 दिवस सुट्टी जाहीर. जिल्ह्यासाठी हवामान विभागाने पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. त्यामुळे बुधवार व गुरुवारी पाटण, जावळी, महाबळेश्वर, वाई, सातारा व कराड तालुक्यातील सर्व शाळा बंद राहतील. तसेच कोरेगाव, खटाव, खंडाळा, माण व फलटण या तालुक्यातील पर्जन्याची स्थिती पाहून पुढील निर्णय हा तालुकास्तरीय गटविकास अधिकाऱ्यांनी घ्यावा अशी माहिती जिल्हा परिषदेच्या प्राथमिक विभाग शिक्षणाधिकारी अनिस नायकवडे यांनी पत्रकाद्वारे दिली. चिखली तालुका सातारा येथे शाळेत निघालेल्या लहान मुलांच्या अंगावर झाड कोसळल्याने 4 शालेय मुले जखमी. चिखली तालुका सातारा येथे शाळेत निघालेल्या लहानग्यांच्या अंगावर झाड कोसळल्याने 4 शालेय मुले जखमी झाले आहेत. त्यांना तत्काळ उपचारासाठी जिल्हा रुग्णालय सातारा येथे दाखल करण्यात आले आहे. एकाचा हात मोडला असून उर्वरित 3 जणांच्या खांद्याला तसेच खुब्याला मुकामार लागला आहे. तासवडे टोल नाक्यावर गोवा बनावटीचे विदेशी मद्य जप्त. राज्य उत्पादन शुल्क भरारी पथकाने 19 ऑगस्ट रोजी पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर तासवडे टोल नाक्यावर सापळा रचून महाराष्ट्र राज्यात विक्रीस प्रतिबंधित व गोवा राज्य निर्मित विदेशी मद्य वाहतुकीवर कारवाई करून आरोपीच्या ताब्यातून 1 कोटी 22 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सातारा स्वारगेट मार्गावर बसचा वारंवार खोळंबा, प्रवाशांना मनस्ताप आणि आर्थिक भुर्दंड. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या सातारा आगारातून सातारा स्वारगेट मार्गावर दररोज बसेस बंद पडण्याचे प्रकार वारंवार घडू लागले आहेत. त्याचा त्रास पैसे मोजून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना होत आहे. दररोज बस बंद पडत असल्याने मनस्ताप सोसावा लागत आहे. त्यासाठी महामंडळाने चांगल्या व सुस्थितीत असणाऱ्या बसेस या मार्गावर पाठवाव्यात अशी मागणी प्रवाशांमधून जोर धरू लागली आहे. सोमवारी सातारा आगारातून सायंकाळी 6:15 वाजता सातारा स्वारगेटसाठी बस निघाली होती. मात्र ही बस नादुरुस्त असल्याने चालकाने बस हळूहळू पुढे नेण्याचा प्रयत्न केला. मात्र चालकाने प्रवासात 3 वेळा ही बस थांबून काही दुरुस्ती करत ती बस खंडाळा डेपोमध्ये आणली. खंडाळा येथे वायपरची दुरुस्ती करून पुन्हा मार्गस्थ करण्यात आली. ही बस रात्री 8:15 वाजता शिरोळमध्ये थांबवण्यात आली. मात्र बसमधील प्रवाशांनी चालकाकडे विचारणी केली असता काय झालं, बस नादुरुस्त असल्याचे सांगताच प्रवासी संतप्त झाले. अनेक प्रवासी रात्रीची वेळ असल्याने कंटाळून पुढील प्रवासासाठी पुन्हा दुसरी बस पकडून पुण्याकडे मार्गस्थ झाले. मात्र अनेक प्रवाशांना मनस्ताप आणि आर्थिक भुर्दंड सहन करावा लागला. कराड मसूर रस्त्याची दुरावस्था, कोपर्डी हवेलीतील नागरिकांचा संताप. कराड तालुक्यातील कराड मसूर रस्त्याची अवस्था दिवसेंदिवस चिंताजनक बनत चालली आहे. या रस्त्यावर कोपर्डी हवेली गावाजवळ खड्ड्यांचे साम्राज्य पसरले असून या ठिकाणी अपघातांचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे. या पार्श्वभूमीवर कोपर्डी हवेली येथील ग्रामस्थ आता संतप्त झाले असून त्यांनी आंदोलनाची तयारी सुरू केली आहे. गेल्या काही महिन्यांपासून या रस्त्याच्या दुरुस्तीमुळे वाहनधारकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. या मतदारसंघाचे आमदार भाजपाचे मनोज घोरपडे आहेत. मात्र त्यांच्या मतदारसंघात इतक्या गंभीर स्वरूपाची समस्या असताना देखील अद्याप त्यांच्याकडून कुठलीही प्रतिक्रिया वा कृती झाली नाही. यावर ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली आहे. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर वेळे व जोशी विहीर नजीक दोन वेगवेगळ्या अपघातात 2 जण ठार. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर वेळे व जोशी विहीर नजीक दोन वेगवेगळ्या ठिकाणी दोन दुचाकीस्वार मालट्रकला धडकल्याने दोन्ही दुचाकीस्वार जागीच ठार झाले.
जोशी विहीर येथील अपघात सोमवारी रात्री 7:30 वाजता झाला, तर वेळे येथील अपघात मंगळवारी सकाळी 6 वाजता झाला आहे. जोशी विहीर येथील अपघातातील मृताचे नाव योगेश पांडुरंग जगताप, वय 48, राहणार जगतापवाडी सोनके, तालुका कोरेगाव असे आहे. वेळे येथील अपघातात ठार झालेल्या तरुणाचे नाव श्याम वायकर, राहणार शिरगाव, तालुका वाई असे आहे. कवठे, तालुका वाई येथे उड्डाण पुलाखाली कंटेनर अडकला. तब्बल 10 तास वाहतूक कोंडी, प्रवासी हैराण. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील कवठे येथील उड्डाणपुलाखाली मंगळवारी सकाळी एक कंटेनर अडकून पडल्याने महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली. पुलाखालील उंची अपुरी पडल्याने ही घटना घडली. त्यामुळे तब्बल 10 तास वाहतूक कोंडी झाली होती. त्यामुळे प्रवासी हैराण झाले होते. सध्या वाई सुरू रस्त्याचे काम सुरू असल्याने वाई करून येणारी वाहतूक कवठे व बोपेगाव या गावातील रस्त्याने सुरू आहे. कवठेतील पुलाची उंची कमी असल्याने नेहमीच येथे कंटेनर तसेच ऊस वाहतूक करणारे ट्रक, ऊसाने भरलेल्या ट्रॉली या पुलाखाली अडकतात. ग्रामस्थ जास्त उंची असलेली वाहने गावात पूल असताना सुद्धा 3 किलोमीटर दूर असलेल्या सुरूर किंवा बोपेगावच्या पुलाकडून नेतात. मात्र ज्यांना माहिती नाही असे नौकेचालक अशा प्रकारे ट्रक अडकून बसतात.
पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साह्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी, फ्री व्हिजिटसाठी संपर्क 9156865791. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.